Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. स्मार्ट सिटीच्या कामांची दुरावस्था, आयुक्तांनी व्यक्त केली खंत. मात्र
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur शहरात स्मार्ट सिटी डेव्हलपमेंट कंपनीच्या माध्यमातून विविध प्रकारची सेहेचाळीस कामे करण्यात आली. त्यातील निम्म्यापेक्षा जास्त कामे गरज नसताना केवळ ठेकेदारांना जगवण्यासाठी आणि टक्केवारी खाण्यासाठी केली. याबाबत पहिल्यापासूनच येस न्यूज मराठीने आवाज उठवला. या कामांची सध्या दयनीय अवस्था असून त्याची देखभाल दुरुस्ती देखील महापालिका करू शकत नाही हे दुर्दैव. महापालिका आयुक्त नव्या उत्साहाने याची पाहणी करत आहेत. मात्र वर्षानुवर्षे महापालिकेत काम करणारे अधिकारी या संदर्भात ब्र शब्द देखील काढत नाहीयेत. कामांची पाहणी करून त्यांची सध्याची परिस्थिती पाहून आयुक्तांनी देखील खंत व्यक्त केली. सिद्धेश्वर मंदिराच्या शेजारी सुमारे अडीच कोटी रुपये खर्च करून अम्युजमेंट पार्क उभारले. त्याची दुरावस्था तर न पाहणारी आहे. ते जसे बांधले तसे बंदच आहे. एलईडी प्लाझा पाच कोटी रुपये खर्च करून बांधला. गेल्या वर्षभरापासून याच्या ऐंशी टक्के लाईट्स बंद आहेत. शहरातील काही बागा आणि स्मशानभूमी स्मार्ट सिटी योजनेतून विकसित करण्यात आल्या, मात्र त्याच्या देखभाल दुरुस्तीकडे पूर्णपणे दुर्लक्ष आहे. सिद्धेश्वर तलावाभोवती मिनी ट्रेन सुरू करण्यात आली, ती सुद्धा गेल्या दीड वर्षापासून बंद अवस्थेत आहे. अशीच अवस्था इथल्या लाईट अँड शोची आहे. महापालिकेच्या समोर उभारलेले सोलर पॅनल अद्याप सुरू झाले नाही. ही सर्व कामे पाहता या कामांना मंजुरी देणारे आणि त्यावर कोट्यवधी रुपये खर्च करून मलिदा खाणाऱ्या अधिकाऱ्यांना बेड्या ठोकल्या पाहिजेत हे नक्की. आता महापालिकेचे नूतन आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे याबाबत काय भूमिका घेत आहेत हे महत्त्वाचे ठरणार आहे. उजनी धरणातून भीमा नदीत सोलापूरसाठी सोडलेल्या पाण्याचा वेग वाढवला. आता सहा हजार क्युसेक वेगाने सोडण्यात येत आहे पाणी. सोलापूरच्या हुतात्मा बागेत जिमचे विविध साहित्य बसवण्यात आले. व्यायामासाठी नागरिकांची गर्दी. सोलापुरातील सेतूचा मक्तेदार गुजरात इन्फोटेकचा ठेका रद्द करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू झाले Maharashtra विकास सेनेचे आंदोलन. राजस्थानच्या जैसलमेर जिल्ह्यात कृत्रिम प्रजनन केंद्राला आले यश. चार माळढोक पिल्लांना देण्यात आला जन्म. बिहारमध्ये नावाजलेले पोलीस अधिकारी शिवदीप लांडे आता स्वेच्छा निवृत्ती घेऊन बिहार विधानसभेच्या आखाड्यात उतरले. हिंद सेना नावाचा पक्ष केला स्थापन. दोनशे त्रेचाळीस जागा लढवणार.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
Solapur महापालिकेच्या नवीन विकास आराखड्यासंदर्भात दोन हजार नऊशे सत्तर हरकतींवर पंधरा एप्रिलपासून शासन नियुक्त चार सदस्य समिती घेणार सुनावणी. महावितरणाच्या हलगर्जीपणामुळे सोलापुरातील कोनापुरे चाळीत राहणाऱ्या राजनंदिनी कांबळे हिचा विजेच्या धक्क्याने झाला मृत्यू. उन्हाळ्याची वाढली तीव्रता, सोलापूरच्या ग्रामीण भागात आणि शहरात वाढू लागली पिण्याच्या पाण्यासाठी टँकरची मागणी. सोलापुरातील बाळीवेस येथे बुधवारी सकाळी जैन बांधवांनी अकरा लाख वेळा केले नमोकार मंत्राचे पठण. हनुमान जयंतीची सोलापूरच्या विविध हनुमान मंदिरात सुरू झाली जय्यत तयारी. शनिवारी शोभायात्रा, हनुमान चालिसा पठण आणि अवतार सजावट असे विविध कार्यक्रमांचे आयोजन. Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीचे निवडणूक चित्र सोळा एप्रिल रोजी स्पष्ट होणार. दक्षिण Solapur तालुक्यातील भंडारकवठे येथील निलावती कोळी या अंगणवाडी सेविकेने केली आत्महत्या. आपले सरकार हे पोर्टल दहा ते चौदा एप्रिल असे पाच दिवस राहणार बंद. Solapur झेडपीला जलजीवनच्या कामाचा निधी वितरण करण्यासाठी शासनाकडून तेवीस कोटींचा निधी प्राप्त.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज टू. आलिशान अशा सत्तर बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, two and three B H K premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, सीएनएस हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा सत्तर सहासष्ट चौऱ्याण्णव पंचवीस सत्तर.
Kia, movement that inspires.
Mumbai हल्ल्यातील दोषी तहवूरला आज भारतात आणणार. मुंबई आणि दिल्लीच्या तुरुंगात ठेवण्याची तयारी. एनआयएचे पथक पोहोचले अमेरिकेत. अमेरिकेने चीनवर लादला एकशे चार टक्के कर. आजपासून कर होणार लागू. ट्रम्प म्हणाले, अनेक देशांनी आपल्याला लुटले, आता आपली लुटण्याची वेळ आलीय. भूतानच्या सत्तावीस वर्षीय तरुणीवर पुण्यात लैंगिक अत्याचार. वास्तव्य आणि शिक्षणात मदतीच्या बहाण्याने अडकवले. नऊ जणांवर गुन्हा दाखल. काँग्रेसच्या चौऱ्याऐंशीव्या अधिवेशनाचा आज दुसरा दिवस. देशभरातून सतराशेहून अधिक प्रतिनिधी झाले सहभागी. राहुल आणि प्रियांका गांधी करणार मार्गदर्शन. बलात्कार आणि खून प्रकरणात वीस वर्षांची शिक्षा भोगत असलेला गुरमीत राम रहीम पुन्हा तुरुंगातून बाहेर. एकवीस दिवसांचा पॅरोल मिळाला.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा सोलापूर शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, सोलापूर. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.
शेतीच्या वादांवर तोडगा काढणाऱ्या सलोखा योजनेला दोन हजार सत्तावीस पर्यंत देण्यात आली मुदतवाढ. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा निर्णय. पंतप्रधान मुद्रा योजनेद्वारे दहा वर्षात बत्तीस लाख कोटींचे कर्ज देण्यात आले. यामध्ये अडुसष्ट टक्के लाभार्थी महिला आहेत. मोदी म्हणाले, या योजनेमुळे लोकांची स्वप्ने सत्यात उतरली. यंदा जून ते सप्टेंबर सरासरीच्या एकशे तीन टक्के इतका पाऊस. Maharashtra तही समाधानकारक. स्कायमेटचा पहिला अंदाज जाहीर. शेतीसाठी उत्तम. चेन्नईचा सलग चौथा पराभव. पंजाबने अठरा धावांनी पराभूत केले. प्रियांश आर्यचे एकोणचाळीस चेंडूत शतक तर शशांक सिंहचे अर्धशतक. कोलकाता संघ घरच्या मैदानावर सलग दुसरा सामना हरला. लखनौने चार धावांनी केला पराभव. पूर्णनने नाबाद सत्याऐंशी धावा केल्या.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.